संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचा दरवर्षी समाधी स्थानावरून निघाल्यानंतर पहिला मुक्काम जो आहे तो आळंदीमध्येच का असतो आणि पुढे पुण्यामध्ये ही पालखी दोन दिवस थांबते आणि नंतर ही पालखी सासवड वरूनच का जाते पंढरपूरला जाण्याचा रस्ता खरंतर सोलापूर मार्गे जवळ पडतो परंतु सरळ जाण्याऐवजी हडपसरवरून उजवीकडे वळवून पालखी सासवडला का जाते सांगतो सगळी माहिती सांगतो पण त्याआधी जर तुम्ही अजूनही पुणेकर चॅनलला फॉलो केलं नसाल तर एकदा नक्की फॉलो करा कारण आपण इथे पुणे संदर्भात प्रत्येक लहान मोठी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो चला तर मग थेट जाऊयात आळंदी मध्ये ज्यावेळी पालखी संत ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधी स्थानावरून निघते त्यानंतर संपूर्ण आळंदी मध्येच एक फेरफटका मारून ही पालखी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मामाच्या घरात रात्री मुक्कामाला जाते या वाड्याला गांधीवाडा असेही संबोधले जाते एका दर्शन मंडपात ही पालखी रात्री मुक्काम करते याच मुक्कामाला आजोळी मुक्काम असे म्हटले जाते कारण हे घर म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आई रुक्मिणाबाई यांचे हे माहेर होते आणि वारीची सुरुवात म्हणून माऊली पहिल्यांदा आपल्या आईच्या माहेरी म्हणजेच आजोळी थांबतात हाय एक भावनिक आणि आध्यात्मिक संकेत आहे दुसऱ्या दिवशी सकाळी काकड आरती झाल्यानंतर पालखी पुण्याकडे प्रस्थान होते पालखीचा दुसरा आणि तिसरा मुक्काम पुण्यामध्ये असतो परंपरेनुसार भाऊसाहेब वाडा भक्तीशक्ती चौक भवानी पेठ इथे पालखी थांबते पुणे हे ज्ञानेश्वरी या ग्रंथाचा प्रचार प्रसार करणारा शहर आहे इथे अनेक भक्त वारकरी संप्रदायातील मोठ्या संख्येने अनुवाई माऊलींच्या भेटीला येतात पेशवे काळापासून ही परंपरा वाढत गेली या मुक्कामाला पुणे मुक्कामाचे नाव देण्यात आले दोन दिवसाच्या मुक्कामानंतर दिवे घाटातून ही पालखी सासवडकडे चालायला लागते पंढरपूरकडे वारी करत असताना भावाला भेटण्यासाठी संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सुरुवातीला सासवडकडे जाते सासवडमध्ये संत सोपानदेव यांची समाधी आहे आणि याच भावाकडे म्हणजेच सोपानदेवकडे पालखी मुक्कामाला थांबते भावाला भेटण्याची ओढ बंधू प्रेम असल्यामुळे या मुक्कामाला सोपान माळ मुक्काम किंवा बंधू भेट मुक्काम असे म्हटले जाते परंपरेनुसार पूर्वीला गुरु मुक्काम असे देखील म्हटले जाईल कारण सोपानदेवांना संत ज्ञानेश्वर महाराज आपले गुरु मानत असत हा दिवस असतो भागवत एकादशीचा इथे दोन दिवसाचा मुक्काम गुरु भेट म्हणजेच भाव तुम्हाला भेटल्यानंतर ही पालखी खंडोबा भूमीकडे म्हणजे जेजुरीकडे निघते पुढच्या व्हिडीओ मध्ये जेजुरीचे महत्व पालखी जेजुरी लोनंदला याचा मुक्काम का होतो याला आपण व्यवस्थित समजून घेऊ जर तुम्हाला हा व्हिडिओ सिरीज आवडत असेल तर आपल्या दिलसे पुणेकर चॅनलला नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ होईल तितक्या आपल्या मित्रांना शेअर सुद्धा नक्की करा भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत रामकृष्ण हरी